ना तवा
झोपीत दिसतोय.
जाग झाल्यावर दिसत असं थोडंच आहे.
हम्म.
झोप लागल्यावर मी दिसत.
हम्म.
स्वप्न स्वप्न.
<laughs> आता तर पहा बाबा, मग झोप लागल्यावर कसं दिसतं? म्हणजे असं दिसतं. झोप लागल्यावर दिसतं ना स्वप्न,
हो.
दिसतं ना.
पण ते खरंच आहे का?
नाही.
झोप लागल्यावरच दिसतं ना खरं. जे दिसतं ते उलट असतं,
<laughs>
ते नसतं.
हां, जे दिसतं ते नसतं, म्हणून जग फसतं.
म्हणून दिसते.
काय
म्हणून जग फसतं.
काय काय म्हणून जग फसतं.
जे फस जे दिसतं ते दिसतं तसं नसतं, म्हणून जग
दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं.
नाही, काय लागलं नाही. वरणाचा असं धरलं ना डबा, असा एक धरला ना डबा आणि मधात बस मधात
मग
गाडीवर त्याच्यावरून
चांगलं वागत जावं, सुख दुःख समजलं पाहिजे.
त्यालाच.
गिरायकाला दुःख होईल त्याच्याकरता जास्त लुटायचा धंदा करू नये.
हां
हजामती करू.
महाराज, त्याला मग विहित कर्म म्हणते का?
हा
विहित कर्म आणि निषिद्ध कर्म.
काय?
विहित कर्म आणि निषिद्ध कर्म सांगितलं.
हा, विहित कर्म म्हणजे ठरलेलं कर्म.
विहित. हां, शास्त्रानं सांगितलं, शास्त्रानं सांगितलेलं.
हा हा,
आणि निषिद्ध म्हणजे शास्त्रानं सांगितलं.
शास्त्रानं सांगितलं की दारू पिऊ नका.
हां, <laughs> नाही, निषिद्ध कर्म. मांस खाऊ नका, मांस खाऊ नका.
हा हो ना,
<laughs>
आणि जास्त भाव घेऊ नका.
हां, लुटू नका. तुम्ही आता म्हणले ना <laughs> गिरायकाला. <laughs>
तुम्हाला सुख पाहिजे असं तुमच्या मनातच होईल, पण तुमचं मन तुम्ही चांगलं ठेवा.
हां
मग तुमचं मन जर तुम्ही चांगलं ठेवलं तर तुम्हाला वाटेल हे देवाची सगळं.
हां, पहा काय सोपी युक्ती.
मग तुम्ही चांगले नाहीत का?
आहे ना.
मन चांगलं नाही म्हणून माणसं वाट.
आता मी एक गंमत करतो. सोन्याचं गध केलं
हं.
हम्म.
आणि
सोन्याचं गध केलं. सोन्याचा महादेव.
गणपती मातीचा केला.
<laughs>
कोणता घेता तुम्ही?
सोन्याचा <laughs> गद गध
आ गणपती कशाचा केला?
मा मातीचा
मातीचा. आणि पुन्हा काय?
गध सोन्याचं.
मग आपण गद घेऊ का?
गणपती नको.
इतके तर आपण गदे.
<laughs>
मग आपण गणपतीची भक्ती करत नाही का? भक्ती करावं.
हां.
भक्ती केलं की तुम्हाला तुम्ही देव वाटत असता, देव वाटत असता. पैसा मिळाला की तुम्ही राजा होता, पण मरता.
पैसा मिळाला तरी मरतोच.
तुम्ही राजा होता
हा, श्रीमंत होतो, राजा होतो, पण
हो.
पण मरता.
मरणारच, मरतोच.
महाराज
आणि देव देव केलं
की देवच होतो.
मग तुम्ही देव होई जे ते देवाचे संकट.
बरोबर आहे.
मग लोकाच्या नादी लागल्यानं पतन होतं तुमचं. माणसं बी राहतात का नाही कोणाचं जास्त खाली जातात.
हां.
मग देव होण्याचा प्रयत्न. देव आहेत मग ओळखू येतं तुम्हाला, ओळखू येतं.
हां.
देव आहे ती गरज बी नाही, देव आहे तर
आहेच. हां. आहेच तो अंगा.
हा अंगे डोळे उघडी.
उघडी.
ख्याती कशासाठी सांगितले मग महाराज?
हा?
ख्याती सांगितले कशासाठी मग या?
काय
हे चांगलं सम- मनुष्य देहात कसं व्हावं?
आगे जोर से बोल थोडं आगे.
पुढं या तुम्ही.
काय?
ख्या ख्याती कशासाठी सांगितलेली आहे? ख्याती म्हणजे ख्याती सांगितल्यात ना.
ते काय म्हणाले, ते ख्याती प्रकरण नाही का,
हम्म, हम्म.
विचार सांग.
तर ते विचारसागर ते ख्याती कशासाठी सांगितल्या म्हणाले.
तर त्या सागरामध्ये ख्याती तो भ्रांती सागर नाही,
हां, <laughs> विचारसागर,
ते विचार सागर आहे. आणि आपला
आपला भ्रांती सागर आहे,
आपला भ्रांती.
भ्रांती सागर.
आपण भ्रांत आहे.
मग हे नवरा, ही बायको, हे पोर, ही भ्रांती सागर.
<laughs>
आणि सगळं जे जे दृष्टी दिसे हरी
दिसे ते ते आहे, हे विचारसागर.
विचार सागर.
<laughs> खरं आहे. महाराजांना
ते प्रपंच कसा वाटतो? मग बुद्धाला प्रपंच कसा वाटतो, मुसलमानाला कसा वाटतो, हिंदूला कसा वाटतो?
जैनाला कसा वाटतो, जैनाला कसा वाटतो, जैन जैन
हा कोणला? हो, प्रत्येकाला याच्यासारखा त्याचा नाही, त्याच्यासारखा त्याचा नाही.
धर्माला.
<coughs>